महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
दोन जुळ्या बहिणी या दिसायलाही एकसारख्या तर आहेतच, त्यांची आवड निवड, सवयी, चालणं बोलणंही सारखंच आहे. दरम्यान दहावीच्या परीक्षेतही त्यांना गुण देखील सेम टू सेम पडले. हे ऐकल्यावर तुम्हालाही नवल वाटलं असेल, पण हे खरं आहे. बीडच्या आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का या दोघी जुळ्या बहिणी असल्यानं दिसायलाही सेम टू सेम आणि शिकायलाही एकाच शाळेत आणि एकाच वर्गात. या बहिणींनी दहावीच्या परीक्षेत चक्क गुण पण सेम टू सेम मिळवले. शहाण्णव टक्के गुण मिळाल्यानं या जुळ्या बहिणींची चांगलीच चर्चा होतीये. जगात जुळ्या भावंडांच्या अनेक सरस कहाण्या आपण बघत असतो. आष्टी येथील अनुष्का आणि तनुष्का देशपांडे या दोघ्या जुळ्या बहिणी आहेत. दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर गुणाच्या बाबतीत अनेक बातम्या ऐकल्या असतील, मात्र जुळ्या बहिणींनी जुळे गुण प्राप्त केल्यानं यांची चर्चा होतीये. आष्टी शहरातील दत्त मंदिर परिसरात राहणाऱ्या धीरज देशपांडे यांच्या दोन जुळ्या मुलींनी कमालच केली. विशेष म्हणजे दोघींना नृत्याची आवड आहे. यामध्ये दोघीही हुबेहूब नृत्य करतात. दहावीला सोबत अभ्यास केला, शाळेतही सोबत जायच्या, पण वाटलं नव्हतं दोघींना एकसारखेच गुण पडतील. निकाल लागल्यानंतर खूप आनंद झाला. आम्ही दोघी एकमेकींच्या शंका निरसन करायचो, त्यामुळे चांगले गुण पडले असं अनुष्का हिनं सांगितलं. तर आई वडिलांनी आनंद व्यक्त करत दोन्ही गुणी लेकींचे औक्षण करून शाबासकी दिली. आम्ही एकत्रच अभ्यास केला, एकाच बाकावर बसायचो, पण आम्हाला अपेक्षा नव्हती की सेम मार्क पडतील, पण सेम शहाण्णव टक्के गुण मिळाल्यानं आम्ही आनंदी आहोत असं अनुष्का सांगते.
माझे नाव अनुष्का धीरज देशपांडे. आमच्या दोघींनाही S S C board या परीक्षेत सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल अ, मी खूप आनंदी आहे. आम आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होतील, पण ते झाले. कारण सोबत अभ्यास करायचो आणि सोबत अ, म्हणजे शाळेत शाळेत पण आम्ही सोबतच अ, बेंचवर बसायचो. ती अ, मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे. असं करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व केले आणि अ, चांगले मार्क्स मिळवले, शहाण्णव टक्के.
तर आम्ही अभ्यासाचं नियोजन केलं होतं, सकाळी उठून उजळणी करायचो, सेम मार्क मिळतील याची अपेक्षा नव्हती, पण ते मिळालं असं तनुष्का म्हणते.
तनुष्का धीरज देशपांडे. मला S S C board एक्झाममध्ये नाईंटी सिक्स पर्सेंटेज मिल मिळाले आहेत. त्याबद्दल मला खूप छान वाटते. सायन्समध्ये आमच्या दोघींनाही सेमच मार्क पडले, म्हणजे एकंदरीत सगळ्याच विषयामध्ये सेमच मार्क. आम्ही दोघी म्हणजे दोघी जुळ्या बहिणी आहोत. आमच्या म्हणजे घरामध्ये कोणी आम्ही दोघीच बहिणी आहेत, कोणती म्हणजे भाऊ नाही आम्हाला.
तर आम्ही एक शेड्यूल ठरवलं होतं, त्याप्रमाणेच आम्ही अभ्यास केला. सौ सकाळी लवकर उठून रिव्हिजन रिव्हिजन केली आणि त्याचप्रमाणे शाळेतही आमची टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या गेल्या. त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत घेऊन चांगले मार्क मिळवलेत. आमच्या दोघींना खूप आनंद झाला. अपेक्षा नव्हती की आमच्या दोघींना सेम मार्क्स मिळतील, पण ते मिळाले.
अपेक्षा तर नव्हतीच, दोघींचेही नंबर लांब होते. दोघींनाही शहाण्णव टक्के गुण मिळालेत. आता सर्वजण फोन करून विचारतायत की दोघींना सेम गुण कसे मिळाले, असं अनुष्का आणि तनुष्काची आई सांगते.
अपेक्षा तर नव्हतीच की अ, दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये, कारण अ, त्यांचे सीट नंबर पण अ, वेगळे वेगळे होते, लांब होते, तरी पण अ, त्यांनी नाईंटी सिक्स पर्सेंट दोघींनाही पडले. अ, खूप आनंद झाला आणि आता सगळे अम, फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले. <laughs> नाही, त्यांनी अभ्यासही तसाच सोबतच केलेला आहे आणि अ, म्हणजे त्यांना अभ्यासाला बसा म्हणायची पण गरज नव्हती पडत कधी. त्या स्वतःहूनच अभ्यास म्हणजे अ, नित्यनियमाने अभ्यास करत होत्या.
तर त्यांचे बाबा म्हणतात दोघींच्या सवयी सारख्या आहेत, दोघींना कपडेही एकसारखे लागतात. दोघींनाही समान गुण मिळाल्याने आनंद झालाय. कमी जास्त मार्क पडले असते तर वाईट वाटलं असतं.
माझं नाव धीरज दिलीपराव देशपांडे. मला दोन जुळ्या मुली आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. कुणाला जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असतं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले. त्यांच्या काही वेगवेगळ्या अपेक्षा नाहीत. जसं त्या जन्माला आल्यात तसं पहिल्यापासून त्यांना कपडे सारखे लागतात, त्यांच्या सवयी सारख्या आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या सेम सेम आहेत. अभ्यासाला पण त्या सारख्याच बसत होत्या. अक्षरसुद्धा त्यांचं दोघींचं सेम टू सेम आहे. त्याच्यामुळं दोघींमध्ये साम्य असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत साम्य घडून आलं व सारखे टक्के पडले त्यांना.